ओम शांती. 18 मार्च 2008ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे कारण शब्दाचे निवारण मध्ये परिवर्तन करून मास्टर मुक्तिदाता बना. सगळ्यांना बापाच्या संगतीचा रंग लावून सारखे बनण्याची होळी साजरी करा. आज सर्व खजान्यांचे मालिक आपल्या सर्व खजान्यांनी संपन्न मुलांना पाहत आहेत. खजाने तर सगळ्यांना एकाच वेळी आणि एकसारखेच मिळाले आहे, पण तरीही जमाचे खाते सगळ्या मुलांचे वेगवेगळे आहे. कारण वेळेप्रमाणे मुलांनी आपल्या कुवतीप्रमाणे जमा केले आहे. आता वेळेनुसार बापदादा सर्व मुलांना सर्व खजान्यांनी संपन्न पाहण्याची इच्छा ठेवतात, कारण हा खजाना फक्त एका जन्मासाठी नाही, हा अविनाशी खजाना अनेक जन्म सोबत राहणार आहे. मुलांना तर याची जाणीव आहेच, बाबांनी काय काय खजाने दिले आहे हेही सगळ्यांना माहिती आहे. पण खजाने जमा करण्याची विधी काय आहे? जो जितका निमित्त आणि निर्माण बनतो तितकाच त्याचा खजाना जमा होतो. आणि जितके खजाने जमा होतील तितका तो भरपूर असेल. त्याची वागणूक, त्याचा चेहरा भरपूर आत्मा, रुहानी नशा स्वतःच दिसेल. त्याचा चेहरा नेहमी रुहानी नशेने चमकत राहील. तो बेफिकीर बादशाह असेल. म्हणून नेहमी चेक करायला पाहिजे, निश्चय आणि नशा आहे का? आरसा तर सगळ्यांना मिळालेला आहे. मनातील आरशामध्ये आपला चेहरा पाहायला पाहिजे.
बेफिकीर बादशाहचा संकल्प असेल, जे होत आहे ते खूप चांगले आणि जे होणार आहे ते आणखीनच चांगले होईल. याला म्हणतात नशा. स्वमानधारी आत्मा. विनाशी धनवाले जितके कमवतात तितकी त्याला काळजी असते आणि ईश्वरीय खजान्याची काळजीच नाही. बेफिकीर आहात ना. हा खजाना अनेक जन्म सोबत राहीन. बाबांनी पाहिले मुलांनी विशेष 3 प्रकारे खाते जमा केले आणि 3 प्रकारांनी खाते जमा करूही शकतात. पहिला आहे आपल्या पुरुषार्थाने खाते जमा करणे आणि दुसरं खातं आहे दुआओं का खाता, लोकांचे आशीर्वाद मिळवणे. संकल्प, बोल आणि कर्म तिन्हीमध्ये स्वतःही संतुष्ट आणि दुसरेही संतुष्ट. तिसऱ्या प्रकारचे खाते आहे पुण्याचे खाते. पुण्याच्या खातेचे साधन आहे जे पण सेवा करतात, मग ती मनाने असो, वाणीने असो, कर्माने असो, संबंध संपर्काने असो, नेहमी निस्वार्थ आणि बेहदची वृत्ती, स्वभाव, भाव आणि भावनाने सेवा करणे, याने पुण्याचे खाते जमा होत राहते. बाबांसाठी प्रत्येक मुलगा राजयोगी म्हणजेच राजा बच्चा आहे. स्वराज्य अधिकारी म्हणजेच विश्वराज्य अधिकारी परमात्मा बच्चा आहे. खजाने तर बापदादांद्वारा मिळतच राहतात, पण या खजान्यांना जमा करण्याची सहज विधी, विधी नाहीतर चाबी म्हणा, ती चाबी आहे 3 बिंदी. 3 बिंद्या लावत राहा आणि खजाने जमा होत जातील. बाबा म्हणतात तीव्र पुरुषार्थ करण्याची सगळ्यांचीच इच्छा आहे, पण यासाठी एक शब्द अलबेला बनवतो आणि तो शब्द आहे कारण. या कारण शब्दाला परिवर्तन करून निवारण करा.
कारण वेगवेगळ्या प्रकारचे असतात. विचार करण्यात, बोलण्यात, कर्ममध्ये येण्यात, तीव्र पुरुषार्थामध्ये हे कारण बंधन बनतात. म्हणून बापदादांशी वायदा आहे, प्रेमाने वायदा आहे. मुलं म्हणतात आम्ही बाबांबरोबर विश्व परिवर्तनाच्या कार्यात सोबती आहोत, बाबांचे साथी आहोत. म्हणून विश्व परिवर्तनाच्या कार्यामध्ये सर्व आत्म्यांना, आत्म्यांच्या कारणांना निवारण करणे हे जरुरी आहे. पूर्ण कल्पाचे खाते आताच जमा करता येते, नंतर हे खाते, ह्या खात्याची बँक बंद होऊन जाईल. ओम शांती.